पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. विठ्ठल पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु बाळूमामा महाराज, पवनसुत हनुमान, गणपती बाप्पा. आलिया संसार उठावे ग करा, शरण जावदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. माई बापा हो, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेदाचे निर्माते, भगवंताचे लाडके भक्त जे सदेह वैकुंठाला गेले, ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल.
आली या संसारा उठा वेग करा, शरण जावदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. माई बापा हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा जड जीवांचा उद्धार करण्याकरता उपदेश करत आहेत. आणि हा उपदेश करत असताना ते म्हणतात, आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. की आम्ही इथं जन्माला आल्यानंतर ज्या भगवंतानं आम्हाला इथं जन्माला घातलंय त्या भगवंताला शरण जाण्याची घाई केली पाहिजे. नवे नवे तर त्याला शरण गेलंच पाहिजे. का? कारण ज्या देहाला सुख देण्यासाठी, जी संपत्ती कमावण्यासाठी तुम्ही आम्ही रात्रंदिवस झटतो, राबतो, कष्ट करत असतो, तो देह, ती संपत्ती सुद्धा आपली नाही. मग कुणाची आहे? देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? देह काळाचा आहे, धन कुबेराचा आहे. आम्ही किती जरी प्रयत्न करत राहिलो तरी आम्हाला देणारा आणि आमच्याकडून नेणारा तो एक भगवंत आहे. माई बापा हो, देता देवविता नेता नेवविता, येथे याची सत्ता काय आहे? आम्ही निमित्त मात्र इथले मालक आहोत. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला. आम्ही निमित्त मात्र मालक आहोत, पण होतं काय, इथं जन्माला आल्यानंतर आम्ही स्वतःला इथलं कायमचं मालक समजून घेतो आणि स्वतःच्या जीवनाचा नाश करतो. याकरता तुकोबरायांनी तुम्हा आम्हाला उपदेश केला की आम्ही इथले निमित्त मात्र मालक आहोत. या सृष्टीचा मालक तो एक परमात्मा आहे. त्या परमात्म्याला तुम्ही अनन्य भावाने शरण जा, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला उपदेश करतात. विठ्ठल माई बापा, सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज कैलासवासी अंजनाबाई नाना ठोंबरे या आजींच्या, या आईच्या श्राद्धानिमित्त, पिंडदानाच्या विधीनिमित्त ठोंबरे परिवारातील सर्व सदस्यांनी या ठिकाणी हरिकीर्तन करण्याचं आयोजन केलं, नियोजन केलं, सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. म्हणून ठोंबरे परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. खरं तर सेवा आम्हाला दिली म्हणण्याच्या ऐवजी सेवा आपल्या घरच्याच महाराजांना दिली असं म्हणणं योग्य ठरेल, कारण हा परिवार हा आमचाच आहे माई बापा हो. अर्थात आपल्या आजीचं हे जिजीचं वर्षश्राद्ध आणि त्या वर्षश्राद्धानिमित्तानं आमच्या वाट्याला आलेली ही सेवा म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या डोक्यावर ज्यांच्या आशीर्वादाचा हात नेहमीच असतो, ज्यांचा आमच्यावर अत्यंत प्रेम आहे, तो शेळके परिवार, अर्थात आमचे काका गायकवाड काका आहेत, दोघांना दोन्ही परिवाराला मनापासून धन्यवाद. आज माझा सगळा परिवार इथं उपस्थित आहे असं मला वाटतंय माई बापा हो. आज थोडासा वेगळाच आनंद वाटतोय सगळ्यांना समोर बसलेलं बघून. सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व गायक वादक, टाळकरी, वारकरी, माळकरी, विनेकरी माई यांनाही मनापासून धन्यवाद. आपल्या गावचं वैभव, बाळूमामांचे भक्त, मामांचे पुजारी, मामांचे चरित्रकार विशाल महाराज आणि पूनमताई दोघांनाही मनापासून धन्यवाद. माई बापा हो, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी उभी आहे ते माझे पती परमेश्वर, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माझ्या स्वर्गवासी आई वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माई बापा हो, आज कैलासवासी अंजनाबाई नानासो ठोंबरे या आजींच्या श्राद्धानिमित्त, पिंडदानाच्या विधीनिमित्त तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. पहिला मुद्दा हा आहे की श्राद्ध म्हणजे काय, ते का करावं, कधी करावं, हे माहिती असणं गरजेचं आहे माई बापा. का करायचं श्राद्ध, कधी करायचं श्राद्ध? तर एका जीव गेल्यानंतर एका वर्षाने केला जाणारा विधी, शिवाय श्रद्धेनं केला जाणारा विधी म्हणजे वर्षश्राद्ध. हे वर्षश्राद्ध का करायचं? तर एकदा का जीव गेला की तो आपल्यामध्ये असतो फक्त 10 दिवस. पहिले 3 दिवस घरामध्ये, 7 दिवस घराच्या परिसरात आणि 10 दिवस गावाच्या शिवेपर्यंत. एकदा का धावा झाला, कावळा शिवला, काकस्पर्श झाला की त्या जीवात्म्याचा परलोकाचा प्रवास सुरू होत असतो. मग त्या जीवात्म्याला या इहलोकातून परलोकामध्ये जायला 12 मुक्काम पाडावे लागतात. हे 12 मुक्काम कोणते? आपण महिन्याला मासिक घालतो बघा, घालतो ना आपण महिन्याला मासिक घालतो. आपला एक महिना झाला की जीवात्म्याचा एक मुक्काम पडतो, आपले 2 महिने झाले की जीवात्म्याचे 2 मुक्काम पडतात. असं करता करता आजच्या दिवशी आमचे 12 महिने पूर्ण होतात, त्या जीवात्म्याचे 12 मुक्काम पूर्ण होतात, तो जीवात्मा परलोकाला पोचला जातो. म्हणून आजच्या दिवशी श्राद्धाचा विधी केला जातो. विठ्ठल
विठ्ठल.
माई बापा हो, श्राद्धाच्या विधी दिवशी आम्ही पिंडदानही करतो. काका येतात, पिंडदान करतात आणि जातात, हे तर आम्हा सगळ्याला ज्ञात आहे, माहिती आहे. पण हे पिंडदान का करायचं, पिंडदान केल्यामुळं काय होतं, याचं उत्तर आमच्या जगद्गुरु तुकोबरायांनी दिलंय. की तुकोबाराय म्हणतात, ज्यावेळी आज आम्ही हा पिंडदानाचा विधी करतो, तो विधी केल्यामुळं तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पितरांच्या ऋणातून मुक्त होत असतो.
माझे झाले
पिंड पदावरी दिला आपुले एकरी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. माई बापा हो, आज ज्यावेळी आम्ही पिंडदानाचा विधी करतो, तो विधी केल्यामुळे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पितरांच्या ऋणातून म्हणजे त्यांच्या कर्जातून मुक्त होत असतो. म्हणून हा पिंडदानाचा विधी करणं सुद्धा तेवढ्याच गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल, ताई श्राद्ध का करायचं, पिंडदानाचा विधी का करायचा, हे सगळं आम्हाला माहिती झालं. मग श्राद्धाच्या विधी दिवशी हे हरिकीर्तन का करायचं तेही आम्हाला सांगा. सगळ्यांचं लक्ष आहे ना? सगळे ऐकताय ना? मी बोललेलं समजतंय ना? हा, बारीक ऐका बरं. की तुम्ही म्हणाल, ताई श्राद्ध का करायचं, कधी करायचं, पिंडदानाचा विधी का करायचा, कधी करायचं, हे सगळं आम्हाला माहिती झालं. मग श्राद्धाच्या विधी दिवशी हे हरिकीर्तन का करायचं तेही आम्हाला सांगा. काय कारण आहे याच्या पाठीमाग? तर ऐका माई बापा हो, एखाद्या जीवात्म्याला मुक्ती मिळालेली नसते, म्हणून त्या जीवात्म्याला मुक्ती मिळण्यासाठी भागवत कथा करणं खूप गरजेचं आहे. कारण भागवत कथेच्या श्रवणाचं पुण्य इतकं मोठं आहे की 84 लाख योनीमध्ये कोणत्याही योनी जन्माला आलेला जीव असू द्या, त्यानं जर का भागवत कथा अंतकरणापासून ऐकली तर त्याला मुक्ती मिळत असते, भगवंताच्या जवळ जागा मिळत असते, तो जीव मुक्त होत असतो. पण भागवत कथा ही 7 दिवसाची असते, 7 दिवस ठेवावी लागते, अंतकरणापासून ऐकावी लागते, तर उद्धार होत असतो. बरोबर आहे की नाही? पण हे धावतं युग आहे, कलयुग आहे. या धावत्या युगामध्ये 7 दिवसाची भागवत कथा ठेवणं, अंतकरणापासून ऐकणं आणि उद्धार करून घेणं हे सहजासहजी सगळ्यांना शक्य आहे का? नाही. मग या 7 दिवसाच्या भागवत कथेचं पुण्य आम्हाला कशाने मिळेल? त्याच्यासाठी आमच्या साधू संतांनी सोपा उपाय सांगितला की या 7 दिवसाच्या भागवत कथेचं पुण्य आम्हाला एका दिवसाच्या हरिनाम कीर्तनाने प्राप्त होतं आणि कोणत्याही योनीमध्ये जन्माला आलेला जीव मुक्त होत असतो. म्हणून पिंडदानाच्या विधी दिवशी हा हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
माई बापा हो, जगद्गुरु तुकोबरायांनी तुम्हा आम्हाला उपदेश केलाय आणि तो उपदेश करत असताना ते म्हणतात, आली या संसारा उठा वेग करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. आली या संसारा उठा वेग करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. माई बापा हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला देवाला शरण जायला सांगतात, पण तुम्ही आम्ही देवाला शरण जातो का हो? नाही. कशाला शरण जातो? संसाराला शरण जातो. या संसारामध्ये कशाने सुख मिळेल, काय केल्यानं सुखी राहता येईल, याचा विचार आम्ही रात्रंदिवस करत असतो. त्या सुखासाठी राब राब राबत असतो, कष्ट करत असतो. पण माई बापा हो, या संसारामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला सुख पाहिजे असतं, दुःख कुणाला सुद्धा नकोय. का आपल्याला वाटतं स्वतःला दुःख व्हावं? अजिबात वाटत नाही. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे, न वांछिता दुःख पावे येणे न संभवे स्वतंत्रता. आपल्याला दुःख व्हावं असं कुणालाच वाटत नाही. दुःखाची अपेक्षा कुणीही करत नाही, तरी सुद्धा दुःख वाट्याला येत का? दुःखाची अपेक्षा तर कोणीच करत नाही, तरी सुद्धा दुःख वाट्याला येतं. याचं कारण आमच्या जगद्गुरु तुकोबरायांनी सांगितलं की हा संसार दुःखाने भरलेला आहे.
सुखाचा विचार
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही खोटे. माई बापा हो, ज्या संसारामध्ये आम्ही सुखाची आशा धरतो आणि त्या सुखासाठी राब राब राबत असतो, कष्ट करत असतो, मुळामध्ये हा संसार दुःखाने भरलेला आहे असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. आमच्या माऊलींनीही आम्हाला समजावून सांगितलं, संसार दुःख मुळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. या संसारामध्ये जीवाला विश्रांती म्हणून कसलीच मिळत नाही. आपण सगळेजण शेतकरी आहोत, माई बापा आहोत. चिखल सगळ्याला माहित आहे ना? हा संसार कसा आहे ते लक्षात घ्या की संसार चिखलात चालल्यासारखा आहे. कारण चिखलामध्ये पटपट चालताही येत नाही आणि दमलं तर बसताही येत नाही. तसं या संसारामध्ये पटपट चालताही येत नाही आणि दमलं तर बसताही येत नाही. जीवाला इथं विश्रांती म्हणून अजिबात मिळत नाही. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे?
अरे ज्या देहाला सुख देण्यासाठी, जी संपत्ती कमवण्यासाठी आम्ही झटत असतो ना माई बापा, तो देह ही आमचा नाही आणि ती संपत्ती सुद्धा आमची नाही. देह काळाचा आहे, धन कुबेराचा आहे, आमच्या असं मालकीचं इथं काही सुद्धा नाही. जे काही आहे ते भगवंताच्या मालकीचं आहे. म्हणून आम्ही भगवंताला अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे. जर त्याला शरण जायचं असेल तर आम्हाला पहिलं पाऊल टाकावं लागेल की नाही? मग पहिलं पाऊल म्हणजे काय, तर आम्हाला अगोदर भगवंताचं भजन करावं लागेल. म्हणून सगळ्यांनी प्रेमाने एकदा भजन करायचंय. विठोबा
रखुमाई. जय विठोबा रखुमाई.